नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव. कांद्याचे बाजारभाव चांगले वाढले आहे. सविस्तर आढावा आपण संपूर्ण बाजार समित्यांचा घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. चांदवड या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण चौतीसशे रुपये क्विंटल. देवळा या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार रुपये क्विंटल. देवळा या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त सदोतीस साठ रुपये, सर्वसाधारण तेहतीसशे रुपये क्विंटल. दिंडोरी वणी या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चार हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार सातशे एकतीस रुपये, सर्वसाधारण पाच हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. कळवण या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी सदोतीसशे एक रुपया, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण पाच हजार सातशे रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण शेहेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चौतीसशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण बेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मनमाड या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंचवीसशे दोन रुपये, जास्तीत जास्त पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण पंचवीसशे दोन रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे तेरा आणि सर्वसाधारण सदोतीसशे रुपये क्विंटल. नाशिक या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी अठ्ठेचाळीसशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल. नाशिक या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण चौवेचाळीसशे रुपये क्विंटल. पिंपळगाव या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एकतीसशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार एकतीस रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पिंपळगाव या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी सतराशे रुपये, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण पस्तीसशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चार हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण पाच हजार चारशे रुपये क्विंटल. सटाणा या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल. सिन्नर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार तीन रुपये, सर्वसाधारण चार हजार नऊशे रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती आहे उमराणे या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण पाच हजार शंभर रुपये क्विंटल. उमराणे या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे एक रुपया आणि सर्वसाधारण एकेचाळीसशे रुपये क्विंटल. येवला या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी सतराशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण अठ्ठेचाळीसशे रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी बेचाळीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण चौवेचाळीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समितीचे कांदा बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.